दख्खनचा राजा अशी ओळख असलेलं कोल्हापूरमधलं देवस्थान म्हणजे ज्योतिबाचं मंदिर. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिबा मंदिराच्या स्थापनेसाठी भाजप नेते jyotiraditya scindia यांच्या घराण्याचा मोठा हातभार आहे. इतकंच काय तर ज्योतिरादित्य यांचं नावही याच ज्योतिबा देवाच्या नावावरून ठेवण्यात आलंय. प्राचीन अशा या मंदिराची स्थापना सिंधिया यांच्या पूर्वजांनी मोठ्या आस्थेनं केली आहे. नुकतंच सिंधिया यांनी वाडी रत्नागिरी इथं ज्योतिबा मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानाचा मुजराही केला. या निमित्तानं पाहूया सिंधिया आणि ज्योतिबा मंदिराचा काय संबंध आहे. आधी म्हटल्याप्रमाणे ज्योतिरादित्य यांच्या नावाची गोष्ट काय आहे तेही पाहणार आहोत या व्हिडिओतून. भाजप नेते jyotiraditya scindia यांनी maharashtraतल्या प्रमुख देवस्थानांमध्ये जाऊन दर्शन घेतलं. यात तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर, बीडमधला हजरत मनसूर शाह दर्गा, कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिर इथं jyotiraditya scindia यांनी भेट दिली आणि देवदर्शनही केलं. पण तुम्हाला माहिती आहे का, वाडी रत्नागिरी इथं असलेलं ज्योतिबाचं मंदिर हे jyotiraditya scindia यांच्या पूर्वजांनी बांधलंय. jyotiraditya scindia यांच्या घराण्याचं ज्योतिबा हे कुलदैवत आहे. सतराशे तीस मध्ये राणोजीराव शिंदे यांनी ज्योतिबाचं हे मंदिर बांधलं. या देवळाशेजारी केदारेश्वराचं देवालय आहे. या देवालयाचं बांधकाम अठराशे आठ मध्ये दौलतराव शिंदे यांनी केलं. राणोजीराव शिंदे आणि दौलतराव शिंदे हे jyotiraditya scindia यांचे पूर्वज आहेत. हे केवळ धार्मिक स्थळ नसून शक्तीचं केंद्र असल्याचं सिंधिया मानतात. विशेष म्हणजे ज्योतिरादित्य यांच्या नावाचा आणि ज्योतिबा देवाचाही संबंध आहे. तो काय आहे ते पाहूया. ज्योतिरादित्य यांच्या जन्मानंतर त्यांच्या नामकरणाबद्दल चर्चा सुरू होती. ज्योतिरादित्य यांच्या आजींना त्यांचं नाव ज्योतिबा देवाच्या नावावरून ठेवावं अशी इच्छा होती, तर आईला मात्र विक्रमादित्य हे नाव ठेवायचं होतं. पण आई आणि आजी दोघींच्या इच्छेला मान देत त्यांचं नाव ज्योतिरादित्य असं ठेवण्यात आलं. jyotiraditya scindia शक्य तितक्या वेळा ज्योतिबा देवाच्या दर्शनाला कोल्हापूरमध्ये येत असतात. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.